सगळ्या स्थानीय स्वराज्य संस्थांचं बिगुल वाजलं आहे, कारण सगळ्या cases local court, high court, supreme court संपल्या. सुप्रीम कोर्टाने आता ह्या शब्दांमध्ये सांगितलं की एकतीस जानेवारीला सगळ्या निवडणुका पूर्ण करून रिपोर्ट घेऊन या. मग कोणाकोणाचं काय म्हणणं आहे मी नंतर ऐकतो. तर कारण तीन तीन चार चार पाच पाच वर्ष लोकनियुक्त सरकार नव्हती. मग त्याच्यात ओबीसी आरक्षण हा एक विषय होता. सुप्रीम कोर्टात बराच काळ केस चालली. सरकारने त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राचा ओबीसीचा सर्वे केला. मग त्यातून सुप्रीम कोर्टाने ओबीसी रिझर्वेशन मान्य केलं. पण आता सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे की आता बास झालं बाबा, निवडणुका घ्या. म्हणून मग आम्ही गावोगाव कार्यकर्त्यांची तयारी मेळावे, विज विजय संकल्प मेळावे सुरू केले आहेत. कोल्हापूर जिल्ह्याचे आम्ही दोन तीन भाग करतो, शहर वेगळं आणि ग्रामीणचे दोन. त्यातल्या ह्या जिल्ह्याचा आज मेळावा झाला आणि त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांनी संकल्प केला आहे की Mahayuti म्हणून, पण Mahayuti चा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष आणि दहा पंचायत समिती असतात, त्या दहा पंचायत समित्यांवर Mahayuti चा सभापती, जवळजवळ चौदा का सतरा नगरपालिका आपल्या जिल्ह्यात, त्या सतराच्या सतरा नगरपालिकांचे नगराध्यक्ष Mahayuti चे आणि दोन महानगरपालिका असतात कोल्हापूर, इचलकरंजी, त्या दोन्ही महानगरपालिकेचे महापौर हे Mahayuti चे व्हावेत यासाठी सगळ्यांनी सर्वदूर प्रयत्न केले. हे जिल्हा परिषद झाली की सगळ्यांनी नगरपालिकाला लागायचं, नगरपालिका झाल्या की जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका लागायचं, असा आम्ही संकल्प केला आहे. आणि आम्ही हवेतलं काही बोलत नाही. जी सभागृह विसर्जित झाली त्यात आम्ही बऱ्यापैकी कुठे महापौर, कुठे जिल्हा परिषद अध्यक्ष होतो.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.